आणि दोन दिवसाचं ऑपरेशन झालेलं असत त्या माणसाला त्यांनी खुर्चीवर बळजुबरीने बसवलं आणि बसवल्यानंतर ना ते त्यांचे टाके होते वीस पंचवीस त्यातले सात आठ टाके तुटले त्या संध्याकाळी त्यांनी वडिलांना सिटी स्कॅनवर देणं अक्षरशः आपटलं त्या डॉक्टरांना म्हणलं आल्सरचं ऑपरेशन आहे त्यांनी त्यांचा फुप्फुसात पाणी झालं सांगितलं पण शेवटपर्यंत मला सांगितलं ना इन्फेक्शन आहे आता त्यांचं ते जे टाके मारले ते टाके उसवलेत त्यांनी शेवटपर्यंत नाही सांगितलं त्यांच्या पोटात होती बुडबुड्या मी आज सपका माझ्या वडिलांना साडेबारा वाजता अठ्ठावीस तारखेला नॉर्मल अल्सरचं ऑपरेशन होत त्यासाठी दाखल केलं विशेष म्हणजे मी शिवसेनेचा वैद्यकीय मदत कक्षाचा शहर प्रमुख आहे साहेबांचा सा। मी व्यवस्थित प्रोसेस करून डॉक्टर साहेबांशी कॉर्डिनेट करून सगळ्या गोष्टींची माहिती घेऊन त्यांना दाखल केलं डॉक्टर साहेबांनी मला सांगितलं दोन दिवसाच्या आत वडील व्यवस्थित होतील अठ्ठावीस तारखेलाच दुपारी ऑपरेशन झालं ऑपरेशन झाल्यावर दोन दिवसांनी वडील व्यवस्थित झाले शिद्धीवाले सगळे बोललं वेंटी काढला ऑक्सिजन काढला वडिलांनी गप्पा मारल्या आणि दोन दिवसाचं ऑपरेशन झालेलं असतं त्या माणसाला त्यांनी खुर्चीवर बळजुबरीने बसवलं आणि बसवल्यानंतरनं ते त्यांचे टाके होते वीस पंचवीस त्यातले सात आठ टाके तुटले तुटल्यानंतरनं टाक्यांनी डॉक्टरांनी काही आम्हाला सांगितलं नाही इन्फेक्शन हे बॉडी त्या संध्याकाळी त्यांनी वडिलांना सिटी स्कॅनवर देणं अक्षरशः आपटलं हे डॉक्टर फ्रॉड एका कुणाला काही माहित नाही घेऊन दिलं डॉक्टर येतो एक एक नवीन डॉक्टर येतो ट्रीटमेंट देतो तो मास्क लावून आलेला असतो गळ्यातून निघून जातो अक्षरशः आमच्या वडिलांना एवढा त्रास झाला त्या डॉक्टरांना म्हणलं अल्सरचं ऑपरेशन आहे त्यांनी त्यांचा फुप्फुसात पाणी झालं सांगितलं पण शेवटपर्यंत मला सांगितलं ना इन्फेक्शन आहे आता त्यांचं त्यांचं ते जे टाके मारलेत ते टाके उसवलेत त्यांनी शेवटपर्यंत नाही सांगितलं त्यांच्या पोटात पोटातन एअर बाहेर होती बुडबुड्या तरी शेवट पण नाही सांगितलं फक्त इन्फेक्शन आहे इन्फेक्शन आहे इन्फेक्शन आहे हा फोटो बघा हा त्यांचा फोटो, फोटो माझ्या बापाचा पेशंट डायलिसिस वर पार, तरी सांगितलं नाही हे बघा अठ्ठेचाळीस तासाचा हा फोटो, ता फोटो इन्फेक्शन असताना पेशंट ची ट्रीटमेंट चालू आहे आणि इन्फेक्शन चालू आहे असं कंटिन्यू सांगत होते खूपच गेले अजून किडण्यावर आलाय तुमच्या लिव्हरला प्रॉब्लेम झालाय हळूहळू करत असं डायलिसिस आणलं आणि शेवटी माझ्या वडिलांना आज सकाळी आठ डॉक्टरांनी बसून छाती फुडून टाकली दाबून दाबून टाकले साप केला छातीचा व्हेंटिलेटरनी फुटून गेला इकडून बाप माझा काही कारण सांगून या हॉस्पिटलला घोडा लावल्या चा। शिवाय राहणार नाही शिंदे साहेब मी तुम्हाला सांगतोय मी शिवसेनेचा शहर प्रमुख असून जर तुमच्या कार्यकर्त्यांना अन्याय मिळतोय तर सर्वसामान्यांचा काय आलं होत असेल आज आपण तोडफोड केली आम्हाला माहित नाही तोडफोडकुणी केली पण सर्वसामान्य माणसाला रोज मारण्याचं यांचं काम आहे पैसे घेतात उकळतात इन्शुरन्स पास करतात आणि मारून टाकतात माणसाला ते बरोबर डॉक्टर कोण आहे चाकणे कोण आहे काही मॅनेजमेंट ची संबंध नाही एक तास येणाऱ्या माणसाला तुम्ही इथं एम डी बनवता हॉस्पिटलचा आणि गोळ्या कुणाला देतोय काय नाही घंटा त्याला अक्कल एका नाही त्या कुठल्या डॉक्टरला काय देतोय का आणि भूमिका जोपर्यंत मला न्याय मिळत नाही इथन उठणार नाही आणि हे हॉस्पिटल सील झालंच पाहिजे मान्य आंबेडकर साहेब तुम्ही आरोग्याचे मंत्री आहात महाराष्ट्राचे मंगेशरचे उठे दादा शिंदे तुम्ही जर या कार्यकर्त्यांना न्याय दिला तरच योग्य आहे साहेब हे खूप चुकीच झालेलं आहे जर वैद्यकीय क्षेत्रात मी काम करतोय यांनी माझ्यावर खुन्नस करून माझ्या बापाला ही सजा दिलेली आहे मी जर कायद्याच्या मार्गाने चाललो असेल तर मला अनर्थ करायला वेळ नाही लागणार